एकाच नावाने हो.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, घेता नाम घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. त्या भगवंताच्या एका नावाने कित्येक जन्माचे जरी पाप असले, त्या मेरू पर्वता एवढे जरी आपले पाप असले ना, तर ते नष्ट होणार आहे त्या भगवंताच्या नावाने. एवढं त्या भगवंताच्या नावाने ताकद आहे. बघा, त्या भगवंताचं नाव श्रवण करा, त्या भगवंताचं नाव घ्या, कारण ते खूप खूप गुणकारिक ते नाव आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की सेवितो हा रस वाटितो अनेका. बघा, जो रस मी तुम्हाला देतोय ना, तो तुम्ही काय करा तर सेवन करा. रानावनामध्ये भटकू. बघा, तुकोबाराय म्हणतात की सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रानभर या पाच विषयांच्या रानावनामध्ये तुम्ही भटकू नका. मग कोणते कोणते पंचविषय हो? शब्द, स्पर्श, रूप, रंग आणि गंध. बघा, हे पंचविषय. मग तुकोबाराय म्हणतात की या पाच विषयाचे तुम्ही नांदाला लागू नका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पंचविषयाच्या नादाला तुम्ही लागू नका. तर काय करा, मी जो देतोय ना तो रस तुम्ही सेवन करा. अभंगाचं प्रथम चरण.
सेवितो हा रस वाटितो सेवितो हा रस वाटितो सेवितो हा रस वाटितो सेवितो हा रस वाटितो अनेका, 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 अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका.
घ्या रे होऊ नका घ्या रे होऊ नका रानभरी, विटेवरी जाती पाऊले समान, विटेवरी जाती पाऊले समान, घ्या रे होऊ नका रानभरी, घ्या रे होऊ नका रानभरी, विटेवरी जाती पाऊले समान, विटेवरी जाती पाऊले समान, पाऊले समान.
सेवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभरी. बघा तुकोबाराय म्हणतात की मी तुम्हाला रस सेवन करण्यास सांगतोय, तुम्ही काय करा तर रस सेवन करा, इतरत्र रानांवना भट भटकू नका. बघा तुकोबाराय म्हणतात की मी अनुभव घेऊन तुम्हाला सांगतोय, कारण अनुभव आले अंगाते या जगा देत असे. बघा अनुभवच आला नाही तर आपण या जगाला काही सांगू शकतो का? बघा साखर कशी लागते हो, तिखट लागते, कडू लागते, आंबट आंबट लागते का गोड लागते? कशी लागते? गोड लागते, हो की नाही? मग आपण त्याला अनुभव घेतलेला आहे, मग तेव्हाच आपण सांगतोय ना. म्हणून अनुभव आले अंगाते या जगा देत असे. तुकोबाराय म्हणतात मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की काय करा, त्या भगवंताचं गोड असं नाव तुम्ही सेवन करा. मग एक साधू कुठला आणि तुकोबाराय म्हणाले, तुकोबाराय ती म्हणता अहो नाव सेवन करा, नाम सेवन करा. मग ते कोणाचं नाव सेवन करा, कोणाचं नाम सेवन करा हो? मग तुकोबाराय म्हणतात की विटेवरी ज्याची पाऊले समान, समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. बघा तर कोणता भगवंत आहे तर रूप पाहता लोचने सुख झाले हो सजन, तो विठ्ठल बरवा, तो हा माधव वरवा, राजसकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया सुंदर ते ध्यान विटेवरी करकटावरी ठेवून या. अशा असणाऱ्या भगवंताचं तुम्ही काय करा तर नाव सेवन करा. बघा कोणाचं नाव, त्या पांडुरंग परमात्माचं तुम्ही नाव सेवन करा, कारण विठेवरी ज्याची पाऊले समान तोची एकदान शूरदत्ता अभंगाचं दुसरं चरण.
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी विटेवरी ज्याची पाऊले समान.
तोची एक दान शूरदाता,
तोची एक दान शूरदाता,
तोची एक दान शूरदाता,
तोची एक दान शूरदाता,
वरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान,
समान समान.
विठेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता. बघा तुकोबाराय म्हणतात की ज्याचे पाऊले विटेवर सम आहे त्याची दृष्टी नाकाग्री आहे, त्या भगवंताचं तुम्ही काय करा तर रस सेवन करा. बघा जगाच्या पाठीवर एकमेव असा भगवंत आहे की त्याचे चरण कुठे आहे तर विटेवरी आहे आणि दृष्टी ही नाकाग्री आहे आणि त्याचा पायाला स्पर्श करून आपण त्याचं दर्शन घेऊ शकतो. असा जगाच्या पाठीवर एकमेव असा भगवंत आहे की करकटावर ठेवून या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
कटेवरी कर नाही ज्या देवाचे,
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 विठ्ठलाचे दर्शन घे विठ्ठलाचे, नामदेवराय भगवंताला म्हणतात की भगवंता जर कटेवरी कर नाही ज्या देवाचे नेघे मी तयाचे दर्शन. ज्या भगवंताचे कटेवर कर नसणार त्या भगवंताचं मी दर्शन सुद्धा घेणार. बघा, एकमेव जगाच्या पाठीवर एकमेव असा भगवंत पांडुरंग आहे की त्याच्या चरणावर नतमस्तक होऊन आपण त्याचं दर्शन घेऊ शकतो. विठ्ठल विठ्ठल. मग तो भगवंत कसा आहे हो? तो भगवंत दानशूर आहे, कारण विटेवर ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता. मग दानशूर आहे, मग कसा आहे हो? घेसी तेव्हा देसी,
घेसी तेव्हा देसी, घेसी तेव्हा देसी,
ऐसा
ऐसा असशी उदार, ऐसा असशी उदार, ऐसा असशी उदार, ऐसा असशी उदार.
घेसी तेव्हा देसी ऐसा असं शिवदारे. बघा भगवंत कसा आहे, पहिले घेतो आणि नंतर भक्ताला. मग काय काय घेतो? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. बघा, पत्र पुष्प फल पाणी यापैकी काहीतरी घेतो, नंतर भक्ताला देतो. मग पत्र कोणी दिलं? पत्र हे द्रौपदीने दिलं, पुष्प हे गजेंद्राने दिलं, फळ म्हणजे फळ हे शबरी मातेने दिलं, आणि तोय तोय म्हणजे पाणी, पाणी हे कोणी दिलं? तर नातरांनी फक्त भगवंताला घडाभर पाणी दिलं, पण भगवंताने त्यांच्या घरी छत्तीस वर्ष चाकरी केली.
आवडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाही.
हो आवडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाही. अनन्य भक्ती भावे निळावंती तसे पाये. हो अनन्य भक्ती भावे निळावंती तसे पाये.
बघा, नाथरायांनी फक्त घडाभर पाणी दिलं, पण भगवंतांच्या त्यांच्या घरी छत्तीस वर्ष चाकरी केली. मग तुम्हाला छत्तीस वर्ष चाकरी केली, मग काय काय केले? बारा वर्ष चंदन घासले, बारा वर्ष धोत्रे धुतली आणि उरलेले बारा वर्ष कावडीने पाणी वाये. पा-, कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाये. बघा, कावडीने पाणी वाहिलं, मग भगवंताने नाथरायांच्या घरी चाकरी केली, पण केव्हा घेसी तेव्हा देसी. बघा, पहिले नाथरायांकडून घेतला, नंतर त्यांच्या घरी चाकरी केली. मग आणखीन कोणाकोणाकडून घेतलं? द्रौपदी मातेकडून भाजीचा पान घेतला, नंतर ऋषींना छळावया पांडव ध्रुवासी पातला, द्रौपदीने केला धावा तुझा, एवढी आकांती घेऊन खाल्ले भाजी पान, मग दिले अन्न ऋषी लागे. बघा, पहिले द्रौपदी मातेकडून भाजीचा पान घेतला, नंतर ऋषींना अन्न दिलं. मग आणखीन कोणाकडून काय घेतलं? सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य
सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य पीडिला.
पोहे घेऊनिया त्याच्या भेटी लागी गेला.
मुष्टी पोहे शुद्ध भावाने देखोनिया गाव सोनिया
पावली खोनिया गाव सोनियाच्या दिला.
दुःख सुदामा ब्राह्मण दुःख
बघा, पहिली मुठी लेते ही प्रभुने स्वर्ग सुदामा के नाम किया है. पहिल्या मुठीने भगवंताने स्वर्ग सुदामाच्या नावाने केलं, पण तिसरी मुठी ज्यावेळेस भगवंत घ्यायला लागले तर रुक्मिणी मातेने हात धरला आणि सांगितलं, भगवंता अहो सगळंच त्यांना देसाल तर मग आपल्याकडे काय राहणार आहे? मग द्रौप मग रुक्मिणी माता म्हणाल्या की आम्हाला थोडासा प्रसाद तरी द्या. म्हणून भगवंताकडून ते ता-, ते पोहे काय घेतले तर घेऊन घेतले. मग भगवंताने त्यांना सोन्याची नगरी दिली. बघ-, बघा, पहिले सुदामा ब्राह्मणाकडून मुष्टीभर पोहे घेतल्यानंतर सुदाम्याला सोन्याची नगर, नगरी दिली. सो-, बघा, तसंच भगवंत काय करतो, आधी घेतो नंतर भक्ताला देतो. मग तो भगवंत असा आहे, पण देतो कसं? भगवंत जब देता है ना तो छप्पर फाड़ के देता है, और लेता है ना तो छप्पर भी काढ के लेता है. असा तो भगवंत आहे महाराज. आपण जेवढा देतो त्याच्या दुपटीनं तिपटीनं भगवंत आपल्याला देतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून.
बघा, सतत आपले आपण त्या भगवंताकडे प्रार्थना करावी. काय? तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो,
सारा जमाना श्याम हमको भी तारो,
तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो,
तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो.
हमने सुना है तूने अहिल्या को तारा,
हमने सुना है तूने अहिल्या को तारा,
हमने सुना है तूने अहिल्या को तारा,
हमने सुना है तूने अहिल्या को तारा.
पाषाण का करके बहाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो,
तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो.
हमने सुना है तूने द्रौपदी को तारा,
हमने सुना है तूने द्रौपदी को तारा,
हमने सुना है तूने द्रौपदी को तारा,
हमने सुना है तूने द्रौपदी को तारा.
पान का करके बहाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो,
तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो.
हमने सुना है तूने ध्रुव जी को तारा,
हमने सुना है तूने ध्रुव जी को तारा,
हमने सुना है तूने ध्रुव जी को तारा,
हमने सुना है तूने ध्रुव जी को तारा.
अरे पद का करके बहाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो,
तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो, तारा है सारा जमाना श्याम हमको भी तारो.
बघा, सतत त्या भगवंताकडे आपण प्रार्थना करावी की तुने सर्वांना ताडलं, थोडंफार तरी आमच्याकडे लक्ष दे, थोडंफार का होईना आमच्याकडे लक्ष दे. बघा, त्या भगवंत कसा आहे तर आधी घेतो नंतर भक्ताला देतो. मग केव्हा देतो? आपले मनाचे संकल्प जेव्हा केव्हा सिद्धीस नेतो, तर मनाचे संकल्प पावले सिद्धी केव्हा जरी राहे बुद्धी. अभंगाचं
मनाचे संकल्प पाविल सिद्धी, मनाचे संकल्प पाविल सिद्धी,
मनाचे संकल्प पावविल सिद्धी, मनाचे संकल्प संकल्प पावविल सिद्धी.
जरी आहे बुद्धी ज्याचे पायी,
बुद्धी ज्याचे पायी,
जरी आहे बुद्धी ज्याचे पायी, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची विटेवरी पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, समान पाऊले समान.
मनाचे संकल्प पावेल सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. बघा भगवंत आपल्या मनात आलेले सर्व संकल्प सिद्धीस नेतो, पण केव्हा? जरी राहे बुद्धी त्याचे पायी. बघा कित्येकांनी संकल्प केले हो. रावणाने किती संकल्प केले होते? जागे ना तुम्ही, किती केले? तीन संकल्प केले. बघा सोन्याला सुगंध आणेल, समुद्राचं खारं पाणी गोड करायला, स्वर्गाला शिड्या बसवेल. बघा एक तरी पूर्ण झाला का? सोन्याला सुगंध आला का? जर सोन्याला सुगंध असता मग चोरांचं तर कामच नसतं. इकडून वास घेतला की तिकडं सोनं हातात. बघा सोन्याला सुगंध आलेला, समुद्राचं खारं पाणी गोड झालं का हो? नाही महाराज, समुद्राचं खाणं पाणी गोड झालेलं नाही. स्वर्गाला शिडी आणखीन लागलेली. जर स्वर्गाला जर शिडी असती तर एक नंबर माझाच असता. विठ्ठल विठ्ठल. बघा भगवंत कोणाचे संकल्प सिद्धीस नेतो? माझ्या माऊलींचा संकल्प भगवंताने सिद्धीस नेला. अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन हे
तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा.
माझ्या माऊलीचा संकल्प भगवंताने सिद्धीस नेला की अवघाची संसार सुखाचा करीना. झाला का नाही संसार सुखाचा? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून भगवंत चांगला संकल्प सिद्धीस नेतो. मग आपला संकल्प कसा असावा? तर परमार्थाच्या दिशेने आपला संकल्प असावा, वाईट संकल्प नसावा. कारण भगवंत हे चांगले संकल्प सिद्धीस नेत असतो, पण आपला संकल्प हा चांगला असावा. विठ्ठल विठ्ठल. भगवंत हा कल्पतरू सारखा आहे. बघा, भगवंत कल्पतरू सारखा आहे. कल्पतरू माहिती तुम्हाला? कल्पतरू, कल्पतरूच्या जर झाडाखाली आपण आलोच, येणार तर नाहीच पण आलोच समजा, पण कल्पतरू काय करतो तर आपल्या मनात आलेले सर्व संकल्प सिद्धीस नेतो. पण भगवंत हे चांगले संकल्प सिद्धी नेतो, पण कल्पतरू कसा आहे की वाईट संकल्प सुद्धा सिद्धीस नेतो. बघा, उन्हाळ्याचे दिवस होते. विठ्ठल विठ्ठल. उन्हाळ्याचे दिवस होते, मे महिना लागलेला होता आणि एक जवाई सासरवाडीकडे सासरवाडीकडे निघाला. कशासाठी? आपल्या बायकोला माघारी आणण्या सासरवाडीकडे निघाला. आणि त्यावेळेस काय आपल्यासारखे बस बीस होते का हो? बस होते, सायकल होते, मोटरसायकल होते का? मग कसा निघाला? अकरा नंबरच्या बसने निघाला, म्हणजे पायी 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 निघाला. मग तो निघाला निघाला अशा अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचला. आणि अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचल्यानंतर तो आता त्याला जास्त ऊन लागत होतं, म्हणून त्याला वाटलं की कुठे तर सावलीला जाऊन बसावं. मग तो कुठे बसला? तर एका झाडाच्या एका घेरेदार वृक्ष होतं आणि त्या वृक्षाच्या खाली तो जाऊन बसला. मग त्याला वाटलं तर खूप ऊन लागतंय, थोडंफार जरी पाणी जर मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं. एवढा म्हणता क्षणी त्याच्या समोर थंडगार फ्रीज मधून काढावं असं पाणी त्याच्या समोर मटक्यामध्ये आलं. पाणी पिलं, तृप्त झाला. नंतर वाटलं की आता थोडंफार झालंय ना तुमचं, हा. मग त्याला वाटलं थोडंफार जरी जेवायला मिळालं असतं तर ठीक झालं असतं. एवढा म्हणता क्षणी पाची पक्वान्नाचा स्वयंपाक त्याच्या समोर उभा राहिला. म्हणजे काय काय, गुलाबजामुन असो, रसगुल्ले, पुरणपोळ्या, अशा पाची पक्वान्नाचा स्वयंपाक. आता मला तर तोंडाला पाणी येऊ राहिलं. पाची पक्वान्नाचा स्वयंपाक त्याच्या समोर उभा राहिला. पा-, पाची पक्वांचा स्वयंपाक त्याच्या समोर आला, खाल्लं, तृप्त झाली, तृप्तीचा ढेकर दिला. आणि आता त्याला काय वाटलं बघा, आपलं मनुष्याचं असं आहे, किती जरी आपले पूर्ण झाले, किती जरी आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या तरी आपण इच्छा केल्याशिवाय राहणार नाही. मग त्याला वाटलं आता येत आहे तुम्हाला नाही ना, त्याला वाटलं आता झोपायची व्यवस्था झाली असती तर. एवढा म्हणता क्षणी पलंग कॉट त्याच्या समोर आला. बघा झोपला पण झोपच लागे ना. आता मन आहे इकडे तिकडे फिरणारच, झोपच लागे ना. त्याच्या मनात आलं, अरे पाणी मागितलं पाणी आलं, जेवण मागितलं पाची पकवान आले, झोपायला मागितलं झोपायला आलं. इथे काही भूत बीत तर नसणार आहे ना. म्हणता क्षणी भूत प्रकट झाला. नंतर वाटलं अरे हा खाऊन तर नाही टाकणार, मग गपकन खाऊन दिशी टाकलं. विठ्ठल विठ्ठल. बघा कल्पतरू आपल्या मनात आलेले वाईट संकल्प सुद्धा पूर्ण करतो, पण भगवंत हा चांगलेच संकल्प करून पूर्ण करतो. म्हणून तुम्ही काय करा, त्या भगवंताचे संकल्प, त्या भगवंताकडे संकल्प करा. मनाचे सिद्धी, मनाचे संकल्प पाविला सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. बघा त्या भगवंताचं नामस्मरण करा, त्या भगवंताला आपला संकल्प सांगा. म्हणून सर्वांनी ताट हात वर करा, ताट. बघा ज्यांचा अभंग सेवे करता घेतलेला ते तुकोबराय तुमचे गुरु आमचे गुरु. एकदा सर्वांनी ताट हात वर करा. सर्वांनी जे हात वर करणार नाही त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ आहे. आता करा लवकर ताट. बघा हाताने नाम मुखाने टाळी. अरे उलट झालं का? <laughs> मुखाने नाम हाताने टाळी.